काका काकाच असतो आणि पुतण्या पुतण्याच. त्यामुळे पुतण्यानं सुद्धा कधी काकाची बरोबरी करण्याचा प्रयत्न करू नये हे वारंवार इतिहासात सिद्ध झालंय आणि भविष्यातही सिद्ध होईल. अजित पवार आणि रोहित पवार, ज्या रोहित पवारांना अजित पवारांची पोझिशन हवी आहे असं दिसून येतंय, ते रोहित पवार यांना त्या अँगलने चेंडू मारून हा तरी आपला चौकार जाईल, नाही तर तो तरी षटकार बसेल आणि क्रेडिट आपल्याला भेटेल या वेटिंग लिस्टमध्ये आहेत. जयंत पाटलांना प्रदेशाध्यक्ष पदावरून हटवणं ही वेळेची नाही तर रोहित पवारांच्या काळाची गरज होती हे सुद्धा दिसून आलेलं होतं. जयंत पाटील हटवले गेले पण शशिकांत शिंदे त्यांच्या जागी आले, रोहित पवार नाही. पण याच आडून आणखी एक खिळी खेळली गेली ती म्हणजे रोहित पवारांना सरचिटणीस पद राष्ट्रवादी शरद पवार गटात मिळालं. पॉवर मिळाली आहे, पद मिळालंय, नेतृत्व उभं करण्याची हीच ती वेळ ओळखून सध्याच्या घडीला शरद पवार गटातून एकटे रोहित पवार ऍक्टिव्ह असल्याचं दिसून येत आहे. बसला तर सिक्सर, झेलला तर आउट, पण बॉल मारायचा या भूमिकेत सध्या रोहित पवार खेळतायत. सुरुवातीपासूनची जर त्यांची टाइमलाईन जर बघितली तर रोहित पवारांनी सगळ्यात आधी लावून धरलेला विषय एकच, माणिकराव कोकाटे. दुसरा लावून धरलेला विषय म्हणजे पडळकर आणि जितेंद्र आव्हाडांच्या कार्यकर्त्यांमध्ये मारामारी झाली त्यावेळी पोलीस स्टेशनमध्ये रोहित पवारांनी घेतलेला रौद्र रूप. माणिकराव कोकाटेंचा जर राजीनामा पडत होता किंवा त्यांचं मंत्रिपद जर जात होतं तर लक्षात घ्या, रोहित पवार एका रात्रीत हिरो बनत होते. पण रोहित पवारांकडे जेवढी ताकद होती किंवा जेवढी काही ते ताकद लावू शकत होती ती पुरेपूर लावली. फक्त समोर उभा असणारा व्यक्ती माणिकराव कोकाटे एवढेच होते असं नाही, तर मधल्या फळीमध्ये राम शिंदे सुद्धा होते. जे घडलंय ते सगळं विधानसभेच्या आवारात घडलं होतं, सभागृहात घडलं होतं. सभागृहाचे सभापती आहेत राम शिंदे. राम शिंदे जोपर्यंत पॉझिटिव्ह आहेत माणिकराव कोकाटेंबाबत तोपर्यंत रोहित पवार माणिकराव कोकाटेंचं काहीच वाकडं करू शकत नव्हते, हे चित्र होतं. दिसताना दिसून येत होतं. सभागृहातला व्हिडिओ हा तिऱ्हाईत माणसानं घेतलाय आणि सभागृहामध्ये व्हॅलिड कॅमेरा हा फक्त आणि फक्त सभागृहाचाच असतो. तिसरा कॅमेरा कुणाचा जरी असला तरी तो इलिगल होता आणि त्यामुळे जे आहे त्या संबंधित व्यक्तीवर केस दाखल करून त्याला अटक होऊ शकत होती. इथपर्यंतची परिस्थितीची माहिती रोहित पवारांना होतीच होती आणि राम शिंदेंनाही होती. रोहित पवार एका रात्रीत हिरो बनतायत हे राम शिंदे कसं जमवून देणार होते? आणि त्यामुळे राम शिंदे जे होते त्यांनीच माणिकराव कोकाटेंचा जो अहवाल सभागृहातील होता तो अहवाल राम शिंदेकडून पॉझिटिव्ह गेला असावा, कारण तो व्हिडिओ जो होता तो सभागृहातील नव्हता आणि सभागृहामध्ये सभागृहाचा कॅमेरा सोडून दुसरा कोणताच कॅमेरा व्हॅलिड नाहीये. त्यामुळे राम शिंदेचा अहवाल माणिकराव कोकाटेंबाबत पॉझिटिव्ह होता आणि त्यामुळे तिथे रोहित पवारांची विकेट पडली.
ते रोहित पवार आता पुन्हा एकदा अजित पवारांच्या आडून खेळू पाहत आहेत. आता राम शिंदेंना रोहित पवारांचा सामना कमी करायचा आहे, पण अजित पवारांचा सामना जास्त करायचा आहे हे दिसून येत आहे. कारण काल रोहित पवार आणि अजित पवार एकाच मंचावर असताना अजित पवारांनी पुन्हा एकदा सांगितलं की मी गावकी नाही भावकीकडे लक्ष दिलं म्हणून तू निवडून आलाय. आपण पोस्टल मतावर निवडून आलोत याचं भान असावं, उगच माझ्या नादी लागू नको. हे सांगताना अजित पवारांनी पुन्हा सांगितलंय की रोहित पवार तुमची किंमत अजूनही कमीच आहे किंवा तुम्ही काकाच्या बरोबरीचे नाहीच आहात. पोस्टल मतावर निवडून येत आहेत याचा अर्थ असा आहे की आपण न निवडून येण्यामध्ये जमा आहे. असे वेगवेगळे अर्थ होते. पण राम शिंदे जसं म्हणतायत की मला आता अजित पवार टॉर्चर करतायत, वारंवार शिळ्या कढीला ऊत आणण्याचं काम अजित पवारांकडून सुरू आहे. माझी सभा झाली असती तर बेटा तुझं काय झालं असतं, पहिल्यांदा रोहित पवारांना उद्देशून केलेलं स्टेटमेंट. दुसरी गोष्ट म्हणजे मी होतो म्हणून तू वाचला आणि आता तिसरा मुद्दा म्हणून गावकी सोडून भावकीचा विचार केला म्हणून तू आमदार आहे, हे रोहित पवारांना सांगताना राम शिंदेंना हाही मेसेज दिला गेलाय की रोहित पवारांच्या मागे मी आहे आणि महायुतीत सुद्धा हा मेसेज दिला गेलाय की दाखवायला हे दोन पवार वेगळे आहेत पण एकामागून एक खेळी करणारे हेच. राम शिंदे सुद्धा या सगळ्या गोष्टी ओळख म्हणजे जी वेळ आहे त्याच वेळेचं सोनं करून अजित पवारांना सांगू पाहतायत की या मुद्द्यावर आता आपण वरिष्ठांशी बोलूयात. जर तुम्हाला रोहित पवारांना सपोर्ट करायचा होता तर महायुतीत आहोत हे दाखवता कशाला? तेवढा एक मतदारसंघ अपवाद ठेवायचा होता. मला माझ्या पुतण्यावर फार प्रेम आहे, मी रोहित पवारांना पडून देऊ शकत नाही, त्यामुळे राम शिंदे मला तुमचं काहीही घेणं देणं नाहीये, मला रोहित पवारांना निवडून आणायचंय असं अजित पवारांनी जर सांगितलं असतं आणि हा एक मतदारसंघ आमच्या महायुतीमध्ये अपवाद आहे असं सांगितलं असतं तर राम शिंदे सहाशे साडेसहाशे मतांनी पडत नव्हते, असा राम शिंदेंचा सूर सुरुवातीपासूनचा राहिला. या सगळ्या गोष्टी सांगतायत की टाइमलाईन वरती रोहित पवार येण्याचा प्रयत्न करतायत. राम शिंदेंची जितकी ताकद आहे त्याच ताकदीच्या दुप्पट ताकद बनवण्याचा प्रयत्न रोहित पवारांकडून सुरू आहे. मिळालेलं सरचिटणीस पद आणि ऍक्टिव्ह झालेले राज्याच्या राजकारणातील वेगवेगळे मोड सांगतायत की आता रोहित पवार एक्झिट घेणार नाहीयेत आणि राम शिंदे त्यांना एक्झिटच्या दारापाशी आणून थांबवणार. जिथे विषय रोहित पवार विरुद्ध राम शिंदे असेल तिथे राम शिंदे नेहमी सरस ठरण्याचा प्रयत्न करतात, कारण थेट असलेला देवेंद्र फडणवीसांसोबतचा ऍक्सेस. रोहित पवार अजित पवारांचा ऍक्सेस वापरून काहीतरी करू शकतायत, पण सध्या दोघं भिन्न पक्षात आहेत, दोघांमध्ये मतमतांतर आहेत आणि जर दोघांमध्ये मतमतांतर आहे, भिन्न पक्ष आहेत, तर अशा वेळी अजित पवार खुलेपणाने रोहित पवारांची बाजू घेऊ शकत नाही. मुद्दा तोही आहेच की अजित पवारांना आता त्यांच्याच पक्षात विचारतंय तरी कोण?
म्हणजे बघा ना, सूरज चव्हाणचा पुन्हा प्रवेश होणं, मारहाणीनंतर ज्या अजित पवारांनी पक्षातून बाहेर काढलं आणि पुन्हा घेणारच नाही या अटीवर बाहेर काढलं, त्या अजित पवारांना माहिती नाही की सूरज चव्हाणचा कधी राष्ट्रवादीत प्रवेश झालाय, कारण ऍक्टिव्ह झालेले सुनील तटकरे. रोहित पवारच म्हटले होते ना, अजित पवार पक्षामध्ये सुद्धा दोन गट आहे, एक तटकरेंचा गट आहे आणि एक अजित पवारांचा गट आहे. तटकरेंचा गट आजही अजित पवारांवरती हावी आहे आणि त्यामुळे रोहित पवारांना अजित पवारांचा सपोर्ट मिळून जे काही राजकारण करायचंय ते तिरकस पद्धतीने, छुप्या पद्धतीने किंवा एक लिमिटेड टाइम पर्यंतच करता येऊ शकतं हे दिसतं. इतिहास सांगतोय आणि भविष्य सुद्धा सांगेल की राम शिंदे तिथे जे ज्या गोष्टी आखू पाहतायत ते आखणीमध्ये असणारा फडणवीसांचा थेट ॲक्सेस राम शिंदेची बाजू सरस ठरवताना दिसतोय. हे सगळे काही असे डॉट जर जोडले आणि ते डॉट जुळवत गेले तर सध्याच्या घडीला हे कळतंय की काका पुतणे दोघंही डोक्यानं खेळताय, पण समोर असणारा राम शिंदेचा चेहरा सुद्धा तितकाच डोक्यानं चालतोय. तुम्हाला काय वाटतंय, कर्जत जामखेडमध्ये भविष्यामध्ये राम शिंदेंना स्कोप राहील की रोहित पवारांना? रोहित पवार बारामतीचं पार्सल आहे, ते बारामतीतच गेलं पाहिजे, हा जो विधानसभा निवडणुकाच्या काळामध्ये राम शिंदेच्या समर्थकांकडचा सूर होता तो सूर कायम राहील की पुन्हा पलटीबाजी बसून रोहित पवार सरशी घेतील? तिथे काही होऊ शकतं, कारण रोहित पवार ज्या पोस्टल मतांवरती निवडून आलेले आहे तिथं मतदारांचा काही रोलच राहिलेला नाहीये. जो काही होता तो सरकारी कर्मचाऱ्यांचा रोल होता. रोहित पवारांच्या बाजूने जी जुनी राष्ट्रवादीची फळी उभी होती ती फळी कधीच तुटून राम शिंदेच्या सोबत गेलेली आहे. जमवणार कसं? अनेक मुद्दे आहेत, अनेक प्रश्न, या सगळ्या गोष्टींकडे तुम्ही कसं पाहता कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.